नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत एक ट्रिक यूज करून साबुदाणा खिचडी. त्यासाठी आपण घेतलेला आहे दोन चम्मच तूप, एक वाटी शेंगदाणे, पाच ते सहा कमी तिखट मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ आणि एक वाटी साबुदाणा हा मी कोमट पाण्यात भिजू घालून घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजू घालण्या अगोदर मी थोडा मिक्सरमध्ये जाडसर फिरून घेतला होता, म्हणजे साबुदाणा हा पंधरा ते वीस मिनिटातच भिजतो. मी इथे एक वाटी साबुदाणा घेऊन तो मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर काढून घेत आहे. अशा पद्धतीने साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकून पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. साबुदाण्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकून घेत आहे. पाणी हे थोडं कोमटच करायचं आहे, जास्त गरम नाही करायचं. हे पाणी आता झरपून घ्यायचं आहे. पाणी झरपून घेऊन मी साबुदाणा आता पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे. साबुदाणा मिक्सरमधून थोडा जाडसर काढून घेतल्याने साबुदाणा हा लवकर भिजतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे हे कमी गॅसवर भाजायचे आहेत, म्हणजे ते आतून पूर्णपणे भाजले जातील. इथे मी शेंगदाणे अशा पद्धतीत भाजून घेतलेले आहे आणि ते शेंगदाणे मी आता बाउलमध्ये काढून घेत आहे. शेंगदाणे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. शेंगदाणे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर फिरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीत मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी आता भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट मी इथे चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे.
मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये एक चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच आता मिरच्या तळून घेण्यासाठी टाकून घेत आहे. मिरच्या मी अशा पद्धतीत चांगल्या तळून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये आता मी साबुदाणा टाकून घेत आहे. इथे आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खिचडी आपण आता बाउलमध्ये काढून घेत आहे. साबुदाणा खिचडी मी इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खिचडी किती सिल्की झालेली आहे, म्हणजे तिचा एक एक कण असा सेपरेट निघतो. साबुदाणा खिचडी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ही खिचडी आपण शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकतो.